Ashti विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माजी आमदार Bhimrao Dhonde यांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी जनसंपर्क अभियानाअंतर्गत Ashti तालुक्यातील कडा जिल्हा परिषद गटात जनसंपर्क दौरा केला. वाकी आणि जळगाव येथे माजी आमदार Bhimrao Dhonde यांची रथातून तर नांदा येथे बैलगाडीतून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. ठिकठिकाणी तोफा वाजवून आणि डीजे लावून स्वागत झालं. महाराष्ट्र राज्यातील शेतीनिष्ठ शेतकऱ्यांना शासनानं मानधन सुरू करावं असं माजी आमदार Bhimrao Dhonde यांनी कडा गटातील ठिकठिकाणी गावभेटी दरम्यान झालेल्या सभेत सांगितलंय. बुधवारपासून दुसऱ्या टप्प्यातील गावभेट दौरा सुरू केलाय. शिराळ, दैठण, पिंपळसुटी, वाकी, कानडी, फत्तेवडगाव, नांदा, धिरडी, केळसांगवी, जळगाव, चोभानिमगाव, खाकाळवाडी, शेरी बुद्रुक, शेरी खुर्द या गावाचा दौरा केलाय. पुढे बोलताना माजी आमदार Bhimrao Dhonde यांनी सांगितलं की आता बी एड डी एड शिकून भरपूर झालं. युवकांना रोजगार निर्माण करण्यासाठी काम करायचंय. I T I सुरू करून टेक्निकल शिक्षण द्यायचं आहे. दौऱ्यामध्ये भाजपचे युवा नेते अजयदादा धोंडे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस शंकरराव देशमुख, भाजप किसान सभेचे तालुकाध्यक्ष बबनराव औटे, दिलीपराव काळे, रावसाहेब खिळे, चेअरमन विठ्ठल लांडगे, बजरंग कर्डिले, तावरे, मोहन कर्डिले, आबा बोराडे, भीमराव कर्डिले, पंचायत समिती सदस्य संदीप आसवर, बाळासाहेब वाघुले, सरपंच नानासाहेब आवटे, माजी सरपंच बाळासाहेब खिळे, अजिनाथ आवटे, माजी सरपंच दत्ता पाटील, अंबादास आवटे आणि इतरांची भाषणे झाली. ठिकठिकाणी झालेल्या सभेस आमदार बाळासाहेब आजबे यांचे चिरंजीव यशभैया आजबे, महेश आजबे, माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाधर आजबे, माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश झगडे, पंचायत समिती सदस्य संदीप आसवर, सरपंच ज्ञानेश्वर जगताप, राज्य शासन पुरस्कार प्राप्त आदर्श शेतकरी दत्तोबा ढोबळे पाटील, कुसुमाकर कुलकर्णी आणि इतरांनी स्वागत केलंय. Tejwarta प्रतिनिधी दिगंबर बोडखे, Ashti बीड.
सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है. सुरेश.